अरे दादा, गर्दी होते, बस बसेस चालू आहे ना. हे बघा.
जर आपण आता तिथं आठ पंधरा दुकान लागतात तर सगळे ज्याला तिथे
साहेब त्याच्यासाठीच येणार होते आज पण. ते म्हणाले की आपण एक जॉईंट स्पॉट करू आणि
के संदर्भ में जो मार्केट बंद रखा गया है जिलाधिकारी इनके आदेश से, उस सिलसिले में हम लोग आज यहाँ के नगर परिषद गढ़चांदूर के सी ओ मैडम से मिले व्यापारी एसोसिएशन की तरफ से. हम लोगों का मुद्दा एक ही था कि हम लोग बंद के समर्थन में हैं, बट chandrapur जिले में हमारा एक छोटा सा गांव है गढ़चांदूर. chandrapur Ballarshah ये पूरा व्यापार पेठ शुरू है और गढ़चांदूर ही क्यों बंद? इस सिलसिले में हम लोगों ने मैडम से बात किया.
आज गडचांदूर व्यापारी असोसिएशनतर्फे सर्व मार्केट लाईन नगर परिषद शिव मॅडमला भेटासाठी आलेले होते.
अरे इकडं उभं.
कारण काल मंगळवार दिवस मार्केट पूर्ण बंद असल्याच्यामुळे आपल्या व्यापारी असोसिएशनचा खूप लाभ झालेला होता आणि chandrapur, Nagpur, Ballarshah, Rajura हे मार्केट चालू आहे. ते चालू का बा यासाठी मॅडमला आपण विचारासाठी आलेले होतो.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अधिकारी माननीय जिल्हाधिकारी यांच्या अनु निर्देशानुसार जिल्ह्यामध्ये कोरोना रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी म्हणून दिनांक तेरा मार्च दोन हजार वीस रोजी जीवनावश्यक वस्तू, दूध, फळे, किराणा दुकान वगळून इतर सर्व प्रतिष्ठाने बंद करण्याचे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले होते. परंतु नवीन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या नवीन आदेशानुसार दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार वीसच्या निर्देशानुसार अत्यावश्यक किराणा सामान, दु फळे, दूध इत्यादी वगळून यांच्यासहितच इतरही जे अत्यावश्यक दुकाने आहेत, जे सामान्य नागरिकांच्या दैनंदिन गरजा भागवतात, त्यांना देखील माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिलेली आहे. परंतु ही परवानगी केवळ सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंतच राहील. त्यानंतर सायंकाळी सहा नंतर सर्व व्यापारी वर्गाला विनंती आहे की त्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवावी. यामध्ये खर्रा, तंबाखू यांची दुकाने वगळलेली आहे, ते कायमस्वरूपी बंद राहतील जोपर्यंत निर्देश येत नाही. तरी सर्व गडचांदूर शहरवासियांनी या निर्देशांचे तंतोतंत पालन करावे व प्रशासनाला सहाय्य करावे. या व्यतिरिक्त या निर्देशांचे पालन न करणाऱ्या दुकान चालक, आस्थापना माल मालकाविरुद्ध साथ रोग प्रतिनिध प्रतिबंधात्मक कायदा अठराशे सत्त्याण्णव आणि नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम दोनशे छेचाळीसनुसार गुन्हा दाखल होईल.
याची खबरदारी घ्यावी व प्रशासनास सहकार्य करावे. समस्त दुकान दुकानधारक, दुकान मालकांना माझी ही विनंती राहील की आपली दुकाने केवळ स सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंतच चालू ठेवावी व आपल्याकडे जे काही गिऱ्हाईक येतात त्यांना आपल्या परीने स्पष्ट निर्देश द्यावे की दुरून बोलावेत. तसेच आपल्या प्रत्येक दुकानाजवळ एखादे हँडवॉश व बेसिन ठेवावे, ज्या अर्थी आपला गिऱ्हाईकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट येणार नाही. तसेच गिऱ्हाईकांना चार फुटापासनं व्यवहार करायला सांगावेत व दुका व गिऱ्हाईकांना तोंडावर मास्क बांधून बोलायला सांगावे किंवा शिंक कोरोना रोगाचा प्रादुर्भाव हा मुळात शिंकताना किंवा खोकल्या खोकलताना होणाऱ्या तुषारांमधून उद्भवतो, तरी ती आवश्यक खबरदारी घ्यायला आपल्या परीने सांगावं.